मित्र हो नमस्कार, मी पुरुषोत्तम आवारे बोलतो. आपण बघतात Rokhthok. कोलकाता येथे एका ट्रेनी डॉक्टरवर जो सामूहिक बलात्कार झाला, गँगरेप झाला, त्यांनी अवघा देश हादरलेला असताना 13 तारखेला, 13 ऑगस्टला महाराष्ट्रामध्ये बदलापूर येथे दोन चिमुकल्या मुलींवर, एक 4 वर्षाच्या आणि 3 वर्षाच्या मुलींवर बलात्कार झाले. ही घटना 4-5 दिवसानंतर उघडकीस आली आणि काल बदलापूर स्टेशनवर आणि एकूणच बदलापूर शहर, नव्या मुंबईत आणि मुंबईभर जो पालकांचा आक्रोश आणि आंदोलन झालं दिवसभर, ते आंदोलन मन हेलावून टाकणारं होतं. ह्या घटना मन हेलावून टाकणाऱ्या होत्या. 4 वर्षाच्या आणि 3 वर्षाच्या मुलींनी असे कोणते ड्रेस घातले होते की ज्यांनी बलात्कारी नराधमांचं वृत्त चाळवलं गेलं? जेव्हा जेव्हा देशभरात महाराष्ट्रात बलात्कार होतात तेव्हा तेव्हा असा दावा केला जातो की मुली तोकडे कपडे घालतात आणि तोकडे कपडे घालून रस्त्यावर फिरत असल्यामुळे या नराधमांच्या भावना चाळवतात आणि मग बलात्कारासारख्या घटना घडतात. परंतु इथे मात्र या 3 वर्षाच्या आणि 4 वर्षांच्या मुलींनी असे कोणते कपडे घातले होते हे समजायला मार्ग नाही. ज्या महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये ज्या काही घटना होतात त्या सगळ्या घटना त्याच्या जेव्हा चर्चा होतात त्या राजकारण प्रेरित होतात. जाणीवपूर्वक सत्ताधारी किंवा भारतीय जनता पक्षाचे लोक आणि त्या पद्धतीची मानसिकता असणारे त्या प्रत्येक घटनेत राजकारण आणतात. कोलकात्याच्या घटनेवरून देशभरामध्ये त्या प्रांताच्या मुख्यमंत्री mamtadidi यांना ज्या पद्धतीने बदनाम करण्यात आलं, कोलकात्याच्या घटनेप्रकरणी जर mamtadidi सरकारच्या प्रमुख म्हणून जबाबदार असतील तर परवा बदलापूरला उघडकीस आलेल्या घटनेच्या संदर्भामध्ये शिवसेना भाजपचं महायुती सरकार आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस जबाबदार का असू नये? ब्लेम गेमच जर खेळायचा असेल तर पश्चिम बंगालमध्ये ममता दिदींवर आरोप लावून चालणार नाही, तोच न्याय महाराष्ट्रात सुद्धा लावावा लागेल, हे या बदमाश आणि बेढंगी राजकारण्यांना समजावून सांगण्याची गरज आहे. महाराष्ट्रामध्ये किंवा देशभरात इतर जे बलात्कार होतात, खरं म्हणजे बलात्कारांसाठी कडक कायदा निर्माण करू अशी राणा भीमदेवी थाटातली घोषणा प्रत्येक घटनेनंतर देशात आणि महाराष्ट्रात होते. काल परवाच्या बदलापूरच्या घटनेनंतर सुद्धा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, तातडीची पत्रकार परिषद घेतात. हा घटना फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये चालवण्याची घोषणा करतात आणि तेच हरिकलेले विशेष सरकारी वकील त्यांची नियुक्ती या प्रकरणात, भाजप सेनेचे वकील यांची नियुक्ती या प्रकरणात होते. ह्या सगळ्या भानगडी पाहता लोकांमध्ये उद्रेक निर्माण होतो हे ठीक आहे. ठिकठिकाणी जेव्हा अशा बलात्काराच्या घटना घडतात, निर्भयांचा प्रकार वाढत जातो, तेव्हा तुम्ही आम्ही सगळी कायद्याला मानणारी अतिशय सज्जन माणसं हातामध्ये मेणबत्त्या घेऊन आपापल्या शहरांमध्ये कॅन्डल मार्च काढतो. अनेक शहरांमध्ये महिला रस्त्यावर येतात, त्यापुरती एक भावना व्यक्त करतात आणि एक इव्हेंट साजरा करून पुन्हा आपापल्या घरी जाऊन मला काय त्याचे या पद्धतीचं वातावरण निर्माण होते. मित्रो, बलात्कारी मानसिकता, नराधम मानसिकता, स्त्रीला उपभोग्य वस्तू समजणारे जी मानसिकता आहे ती मानसिकता आपल्या घरात पनपत असते, घरातून ते संस्कार होत असतात. ज्या महिला मोठ्या प्रमाणावर कॅन्डल मार्चमध्ये सहभागी होतात त्या सुखवस्तू घरातल्या महिलांनी स्वतःची मुलं दिवसभर काय करतात, स्वतःची मुलं मोबाईलवर काय बघतात, स्वतःची मुलं काय वाचतात, कुठल्या पद्धतीचं वर्तन करतात, त्यांचा एकूण वेगवेगळ्या विषयांवर त्यांची मतं काय आहेत हे जाणून घेण्याचा अजिबात प्रयत्न करत नाहीत. म्हणजे जेव्हा घरातून त्याची सुरुवात करायची असते तेव्हा आपण सगळेजण जाणीवपूर्वक वर हात करतो आणि अशा घटनांमध्ये कधी मुलींच्या तोकड्या कपड्याला आपण दूषणं देतो तर कधी कायदा कसा कमजोर आहे या संदर्भातल्या गोष्टी आपण करत असतो. परंतु स्वतःपासून जी सुरुवात करायची आहे ती कधी होत नाही. देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये जेव्हा अशा घटना घडतात मग आपल्यातल्या अनेक शहाण्यांना शरीयतचा कायदासुद्धा आठवतो. बलात्काऱ्यांची ती अवयव छाटून काढणे, त्यांचे हातपाय तोडणे या पद्धतीच्या अतिरंजित वल्गनासुद्धा केल्या जातात. परंतु भारतीय घटनेला अभिप्रेत असणारं जे वातावरण आहे ते वातावरण जोपर्यंत समाजात सायंटिफिक टेम्पर निर्माण होत नाही, सायंटिफिक टेम्पर हे केवळ विज्ञाननिष्ठ वातावरणाशी अवलंबून नाही. सायंटिफिक टेम्पर याचा अर्थ स्त्रीला स्त्री माणूस समजणं, पुरुषाला सुद्धा माणूस समजणं, मानवता प्रत्येकात जागृत देणं, समानतेची वागणूक प्रत्येकाला देणं आणि समानतेची वागणूक म्हणजे पुरुषी अहंकार गाळून माझी बहीण असेल, माझी पत्नी असेल, माझी आई असेल, इतर ज्या काही स्त्रिया आहेत त्यासुद्धा माणूस आहेत, त्यांनासुद्धा आपल्यासारखा जगण्याचा अधिकार आहे. त्यांनासुद्धा स्वतः काय घालावं, काय बोलावं, काय लिहावं याचं स्वातंत्र्य आहे. कारण ते विचार करण्याचं स्वातंत्र्य जे आहे ते त्यांच्या मेंदूतून निर्माण होतं आणि त्यांच्या धडावरसुद्धा त्यांचं स्वतःचं मस्तक आहे आणि त्या मस्तकामध्ये सुद्धा त्यांचा स्वतंत्र मेंदू आहे. या पद्धतीची विचारसरणी जोपर्यंत मुलांमध्ये आपण टाकण्यात यशस्वी होत नाही तोपर्यंत ह्या बलात्काराच्या घटना, स्त्रियांवरच्या अत्याचाराच्या घटना बंद होणार नाहीत.
मुलांचे आणखी एक महत्त्वाचा अनेक मानसशास्त्रज्ञांनी असा निष्कर्ष काढला की मुलांच्या मैदानी खेळांवरचं प्रमाण कमी झालं, ते मोबाईलमध्ये अधिक गुंतून राहिले आणि मग मोबाईलवर 2 किंवा 2.5 GBचा पॅक दररोज जर मारायचा असेल आणि तो जर विनामूल्य किंवा विशिष्ट रकमेमध्ये मिळत असेल तर मग त्यातून मुलं पोर्न क्लिप बघायला सुरुवात करतात आणि लैंगिक शिक्षणाचं अज्ञान आणि पोर्न क्लिप पाहण्याचं व्यसन याच्यातून स्त्रियांच्या शरीराविषयी विशेष आकर्षण निर्माण होतं आणि मग त्याच्यातून बलात्काराची भावना निर्माण होते. पूर्वीच्या काळी जेव्हा मोबाईल नव्हता तेव्हा माणसाच्या सगळ्या शरीरातल्या अर्ध अधिक ऊर्जा ही मैदानावर निघून जायची. मग ते मैदानी खेळ असतील, कबड्डी असेल, फुटबॉल असेल, क्रिकेट असेल, याच्यातून त्याच्या सगळ्या ऊर्जेचं शमन व्हायचं. परंतु इथे मात्र त्याच्या ऊर्जेचं शमन होण्याची कोणतीही सुविधा इथे आपण उपलब्ध करून दिलेली नाही. जाणीवपूर्वक आपण लहानपणापासून मुलांच्या हातामध्ये मोबाईल कोंबले. आईवडिलांना किंवा पालकांना त्यांच्याकडे बघण्यासाठी वेळ नाही म्हणून बालपणापासूनच त्याच्या हाती मोबाईल देऊन पुढे पुढे मोबाईल हे त्याच्या जीवनावरचं एक अजस्त्र संकट म्हणून आपण जाणीवपूर्वक त्याच्यावर लादलं आणि त्याच्यातले पुढचे असंख्य धोके हे बलात्काराच्या रूपाने आपल्यासमोर यायला लागलेले आहेत. बलात्कारांसाठी, नराधमांसाठी या पद्धतीने वखवकल्या नजरा मुलींवर आणि स्वतःच्या नातींवर ठेवणाऱ्या अनेक नराधमांना कठोर शासन होण्यासाठी या देशातले कायदे अतिशय मजबूत आहेत. फक्त गरज आहे त्या त्या घटनांमधली जी तपास यंत्रणा असते त्या तपास यंत्रणेनं अतिशय सत्यावर आधारित, शास्त्रशुद्ध आणि वास्तवावर आधारित तपास करण्याची आणि ती चार्जशीट कोर्टात सादर करण्याची. अनेकदा शाळकरी मुलांमुलींवर अशा प्रकारचे प्रयत्न होतात, अनेक मुलींचं लैंगिक शोषण होतं, परंतु ग्रामीण भागातले पालक आपल्या मुलीची बदनामी, आपली बदनामी समाजात होऊ नये त्याच्यासाठी अनेक नराधम शिक्षकांच्या तक्रारी करत नाहीत. एक दोन अशा घटना प्रकरणं वाढले की या शिक्षकांचं दुर्दैवानं धैर्य वाढते आणि मग अशा सगळ्या कोवळ्या कळ्या ते कुस्करत आयुष्यभर एक लैंगिक स्वैराचाराचं जीवन जगायला लागतात. अशी नराधम माणसं आपल्या परिसरात असतात. अशी नराधम माणसं चेहऱ्यावरून नजर येत नाहीत. अनेकदा ती साळसूद भोळी कदाचित काकासारखी, आबासारखी, स्वतःच्या भावासारखी वाटतात, परंतु स्त्रियांची शरीर बघितलं तर यांची नजर वकवकलेली होते. अशी सगळी पशिवत असणारी माणसं ओळखून त्यांना धडा शिकवण्याची योग्य वेळ आलेली आहे. केवळ एखाद्या सरकारवर याची जबाबदारी सोपवून चालणार नाही, तर समाजातल्या मानसिकतेचा बदलसुद्धा घडला पाहिजे. या पद्धतीची सुरुवात आपण आपल्यापासून करावी. आतापुरतं एवढंच. हा व्हिडिओ आवडला असेल तर Rokhthok या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा. नमस्कार.